समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणि स्वामीचरणी प्रार्थना करते की तुमच्या सगळ्यांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. भीमेच्या काठावर सिरगूर नावाचे एक गाव होते. तिथे माधवाचार्य नावाचे 50चे विद्वान ब्राह्मण राहत होते. त्यांना खूप कर्ज झाले होते. त्यातच त्यांच्या पत्नीचे दुःखद निधन झाले होते. त्यामुळे माधवाचार्यांची मानसिक स्थिती वेड्यासारखी झाली होती. वास्तविक ते स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते, परंतु या दुःख काळात त्यांना स्वामींचे पूर्ण विस्मरण झाले होते. पत्नीच्या अकाली झालेल्या मृत्यूचा त्यांच्यावर एवढा विलक्षण परिणाम झाला होता की ते वेड्यासारखे वागू लागले होते, वेड्यासारखे करू लागले होते. माधवाचार्य इतके अस्वस्थ झाले होते की त्यांची मानसिक अवस्था बिकट झाली होती. गावातले लोक त्यांना म्हणू लागले की तुम्ही अक्कलकोटला जा, स्वामींचे दर्शन घ्या, या बिकट परिस्थितीतून स्वामी निश्चित तुमची सुटका करतील. स्वामींचे नाव कानावर पडता क्षणी माधवाचार्य एकदम सावरले. त्यांना तात्काळ लक्षात आले की या दुःख काळात आपल्याला स्वामींचे पूर्ण विस्मरण झाले आहे. त्यांना खूप वाईट वाटले. ते तडक स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला निघाले. वाटेत स्वामींचा अखंड जप चालूच होता. स्वामींच्या स्मरणामुळे त्यांच्या दुःखाला उतार पडला होता. स्वामींचे दर्शन झाले. स्वामींना साष्टांग नमस्कार करून माधवाचार्य बाजूला उभे राहिले आणि तेवढ्यातच माधवाचार्यांकडे मंद स्मित करीत स्वामी म्हणाले, शुभमुहूर्त सावधान. आणि स्वामींनी त्यांच्या हातात श्रीफळ दिले. भोवती जमलेल्या लोकांनी माधवाचार्यांची थट्टा करायला सुरुवात केली. तेव्हा माधवाचार्य स्वामींना म्हणाले, स्वामी, लोक थट्टेने माझ्याकडे पाहत आहेत. 50शी जवळ आली, 5,000चे डोईवर कर्ज आहे, माझा पुन्हा विवाह कसा होणार? स्वामी माधवाचार्यांना म्हणाले, ताबडतोब आल्या वाटाने चालता हो. स्वामी म्हणाले माधवाचार्यांना, ताबडतोब आल्या वाटल्याने चालता हो. स्वामी आज्ञा प्रमाण मानून माधवाचार्य आपल्या गावाकडे परत चालले.
त्यांनी स्वामींना नमस्कार केला. त्यांची पाठ वळली तेव्हा स्वामी पुन्हा म्हणाले, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. आणि त्या क्षणी माधवाचार्यांच्या डोळीवर अक्षता पडल्या अक्षरशः. वाटेत शिरोळ गाव लागले. तेथे आपल्या आप्तांना भेटायला माधवाचार्य गेले तर त्यांच्या घरी त्यांच्या दोन मुलींचे लग्न होती. थोरलीचा नियोजित वर आला नव्हता, परंतु <coughs> सर्वजण चिंताग्रस्त होते. इतक्यात यजमानांच्या मनात आले की थोरली कन्या या विद्वान ब्राह्मणाला आप्ताला द्यावी. माधवाचार्यांनी त्वरित होकार दिला. त्यांचे ध्यानीमनी नसताना लग्न लागले. स्वामींचे आशीर्वाद सत्य ठरले होते. लग्नात त्यांना वरदक्षिणा म्हणून 5000 रुपये मिळाले होते. त्यामुळे माधवाचार्य ऋणमुक्त झाले होते. लग्न झाल्यावर माधवाचार्य तडक अक्कलकोटला आले, आपल्या नवपत्नीला घेऊन आले आणि स्वामींचे आशीर्वाद घेतले. थट्टा करणाऱ्या लोकांची तोंडे त्या क्षणी गप्प झाली होती. अशा प्रकारे स्वामींनी माधवाचार्यांची मोठी अशी इच्छा पूर्ण केली होती. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, सद्गुरूंची कृपा एकदा का झाली की आनंदाच्या दाही दिशा फुलून येतात. भगवंत दर्शनाचा योग जुळून येतो. ह्याचे कारण असे की सद्गुरू हाच परमेश्वराचे मूर्त रूप असतो. ह्याचे ज्ञानसुद्धा सद्गुरूची कृपा झाल्यावरच होते. म्हणून संपूर्ण भार सद्गुरूंवर टाकून त्यांनी दिलेल्या नामात गर्क राहावे. आपण आता स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.